नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. गप्पा बिप्पा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे, दर शनिवारी आपण सेलिब्रिटींना भेटतो आणि त्यांच्याबरोबर मनसोक्त अशा गप्पा मारतो. मग त्या करिअरच्या संदर्भातल्या असतील, त्यांच्या येणाऱ्या प्रोजेक्ट संदर्भातल्या असतील म्हणा, किंवा त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये जे अचिव्हमेंट्स केलेले आहेत त्या म्हणा, आपण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आजही मी असाच प्रयत्न करणार आहे. आज माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते राजेश देशपांडे. आपण दादांचं स्वागत करूया. दादा नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत. राजेश दादाबद्दल सांगायचं झालं तर कोकणातला हाडाचा कलाकार आणि मुंबईत येऊन अनेक कोकणातल्या कलाकारांनी आपलं नशीब आजमावलं आणि त्याच्यात अनेकांना खूप चांगल्या पद्धतीचं यश मिळालं. कोकणातल्या घराघरामध्ये अभिनय कला, नाटक हे आजही जिवंत आहे. तिथली पारावरची नाटकं असतील म्हणा, किंवा हा जो सगळा कोकणातला जो भाग आहे, दशावतारी नाटकं असतील म्हणा, नमन खेळे असतील म्हणा, हा जे सगळे कलांचे वेगवेगळे प्रकार आहेत ते कोकणात आजही खूप छान पद्धतीनं जिवंत आहेत. आणि इथून आलेली जी कोकणातली माणसं आहेत ती खूप चांगल्या पद्धतीनं आज मुंबईत करिअर करतायत. आपण सगळेजण पाहतोय. आपण दादाशी गप्पा मारणार आहोत. दादा, स्वागत आहे तुझं. आज मला वाटतं एक 25, 30, 40 वर्षांचा काळ गेलेला आहे मुंबईत येऊन तू, आणि कोकणातली खूप जणं कलेसाठी, ॲक्टिंगसाठी, दिग्दर्शनासाठी, अनेक गोष्टींसाठी मुंबईत आले अनेक कलाकार, कारण आपल्या कोकणातला कला हा खूप मोठा वारसा आहे.
हो हो.
आजपर्यंतचा जो सगळा प्रवास आहे त्या प्रवासाकडे पाहिल्यानंतर आज काय वाटतं?
खरं तर सिंहावलोकन करावं वगैरे एवढा अजून माझा प्रवास झाला नाही आहे. म्हणजे मागे वळून बघितल्यावर काय वाटतं वगैरे <laughs> याचं उत्तर देणं मला अवघड आहे. पण खरंच सांगायचं तर आनंद वाटतो, मजा वाटते. कारण एका खेडेगावातून इथे आलो. कोकणातल्या राजापूर तालुक्यातल्या येळवण नावाचं एक दुर्गम गाव होतं.
हो,
मी चौथीला असेपर्यंत वीज पण नव्हती आमच्या गावात. टेलिव्हिजन वगैरे तर आत्ता आत्ता आले, फोन वगैरे. आणि तिथून <clears throat> एक स्वप्न घेऊन मुंबईसारख्या शहरात जिथे नातेवाईक होते त्यांच्या आधाराने ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न अजूनही चालू आहेत. आणि आजपर्यंत जे काय मी करत आलो अत्यंत मनापासून करत आलो आणि त्याला काही गोष्टींना यश मिळालं, काही गोष्टी नाही तेवढ्या चालल्या. पण जे काय केलं ते लोकांना आवडलं आणि त्याचंच एक समाधान मला वाटतं की या आहे, त्याचा आनंद आहे. आणि जबाबदारी पण वाढते, प्रत्येक वेळेला जबाबदारी वाढते जेव्हा आपण नवीन काहीतरी करतो तेव्हा, कारण लोकांची अपेक्षा वाढलेली असते, अजून काहीतरी चांगलं हवं, अजून काहीतरी चांगलं हवं.
नक्कीच.
आणि स्वतःमध्ये पण एक आपण म्हणतो ना की प्रगती करत राहणं.
खरंय.
माझं असं एक स्वतःचं तत्व आहे की आजचा दिवस संपला रात्री की पाटी कोरी करून टाका, दुसऱ्या दिवशी नवीन आव्हान घेऊन शून्यापासून सुरुवात करायची.
क्या बात.
कारण तुम्ही आधी केलेल्या गोष्टींचं यशाचं अपयशाचं जर तुम्ही असं ओझं ठेवलं मनावर तर तुम्ही नवीन काम चांगलं करू नाही शकत. मग ते यश असो किंवा अपयश असो.
खरंय.
आणि कलाक्षेत्र हे असं क्षेत्र आहे की तिथे रोज नवीन आव्हान आहे. त्याच्यामुळे तुम्ही आधी काय केलंय याला काही महत्त्व नाही आहे इथे.
नाही, तरीसुद्धा राजेश देशपांडे हे नाव महाराष्ट्रातल्या घराघरात ज्या मालिकेमुळं पोचलं ती कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक ही मालिका आणि तिथला त्या सिरियलमधले छू आणि बाईंची भूमिका निर्मितीताईंची ही महाराष्ट्रानं खूप डोक्यावर उचलली आणि मला वाटतं सर्वात दीर्घकाळ चाललेली पण ती मालिका होती.
हो हो
या प्रोजेक्टबद्दल आजही जेव्हा लोक बघतात किंवा कुठे पोस्ट पडते म्हणा किंवा लोकांना ऐकायला मिळतं किंवा इवन पॅडी कांबळे आणि निर्मितीताईंना जेव्हा लोक बघतात तेव्हा त्यांना पहिली ती आठवण येते त्यांच्या भूमिकांची.
हो हो हो
त्याबद्दल, कारण ती लिहिलेस पण तू आणि तू दिग्दर्शन पण केलंस.
हो बरोबर. म्हणजे गंगूबाई नॉन मॅट्रिक हे माझं एक स्वप्नच म्हणावं लागेल. म्हणजे माझी प्रत्येक कलाकृती मी त्याच्याकडे मी स्वप्न म्हणूनच बघतो. जसं मालवणी डेज नावाची मालिका केली होती, ती त्यावेळी तिचे फार एपिसोड झाले नाहीत, पण आता यूट्यूबवरती खूप बघितली जाते.
हो, खरंय.
गंगूबाई किंवा धुडगूससारखा सिनेमा झाला, नाटकं झाली अनेक.
बरोबर बरोबर.
पण गंगूबाई ची कल्पना मला सुचली ती एक गमतीशीर गोष्ट आहे.
हम्म.
मी माझ्या मामाकडे राहत होतो गोरेगावला आणि तिथे एक कामवाल्या ताई यायच्या.
अच्छा. हम्म.
त्या दिसायला साधारण निर्मिती ताईंसारख्याच होत्या आणि त्या इतक्या पंक्च्युअल होत्या ना की 9 म्हणजे 9ला यायच्या.
हम्म. बरं.
आणि तुम्ही समजा नाश्ता करत असाल तर त्या एक द्या पटकन, नाहीतर मी जाते, तुमचं तुम्ही भांडी घासा, वेळच्या परफेक्ट.
हो.
पण एक प्रत्येक यांच्यामध्ये जी गंमत असते ना की गॉसिप, इकडे काय घडलं तिकडे काय घडलं, ती मला ती व्यक्तिरेखा डोक्यात बसली होती.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि जेव्हा काही वर्षांनी जेव्हा मी लिहायला लागलो, कारण मी आधी लिहित नव्हतो, आधी मी फक्त अभिनय करत असे.
बरं.
म्हणजे ऑल the best सारख्या नाटकाचे मी वर्षभर प्रयोग केले, 300 प्रयोग केले मी, भरत जाधव, संतोष मयेकर सगळ्यांबरोबर, किंवा हे वयच असं असतं नावाच्या नाटकात वीरेंद्र प्रधानच्या मी भूमिका, अनेक नाटकांमध्ये भूमिका केल्या.
हम्म हम्म. वा.
पण एका विशिष्ट वेळेला मला लिहावं लागलं एकांकिका स्पर्धेसाठी आणि मला कळलं की अरे मला लिहिताही येतं आणि त्याच्यामुळे आजपर्यंत आहे मी.
हम्म.
<laughs> आणि तेव्हा मग ती गंगूबाई ही व्यक्तिरेखा मी लिहिली. त्याच्यात काही गोष्टी मी ॲड केल्या की ती आहे एक मॅड आहे, तिला समाजकारणाचं राजकारणाचं प्रचंड ज्ञान आहे आणि वेंधळी आहे की ती एक गोष्ट करायला जाते फसते, पण त्या गोष्ट फसलेल्या गोष्टीतून दुसरं काहीतरी तिला मिळतं.
अच्छा. हम्म. बर. हम्म.
मग तिला एक कोणतरी तिच्याबरोबर एक साथीदार हवा म्हणून मला छू हे कॅरेक्टर सुचलं.
हो.
हां, आणि ते एक बाळ असतं जे कचरापेटीत तिला मिळतं, ती तिला वाढवते, लहानाचं मोठं करते. गंगूबाई त्या छूसाठी सर्वस्व आहे, आई ताई सगळं काही ती आहे. आणि छू हे नाव याच्यासाठी करलं की गंगूताईने म्हटलं काही की कुत्र्याला कसं छू केल्यावर तो पळत जातो, तसा तो पळत जातो.
<laughs>
आणि पळत जाऊन गंगूताई काय करायचं आहे कळलं की इतका तो आदेश पाळणारा, म्हणून ते छू.
हां.
आणि ह्या दोघांची मग लॉरेल हार्डीसारखी जोडी. आणि मग ते करत करता सुरुवातीला ती ऑफकोर्स ती विनोदीच होती, पण त्याला जेव्हा आम्ही एक इमोशनल भाग घातला त्याच्यात की गंगूबाई या व्यक्तिरेखेला जेव्हा आम्ही, तिचे वडील मिल कामगार होते आणि मिल बंद झाल्यानंतर त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला, जो कोकणातल्या अनेक आपण बघितलेले आहेत लोकांचे, हां, गिरणी कामगारांच्या काय व्यथा आहेत आपल्याला माहिती आहेत.
हं, हं, हं. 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 हो. अनेक अशी घटना घडलेल्या आहेत.
आणि मग हिला चौथीपर्यंत शाळा शिकली आणि सोडावी लागली शाळा. आई तिची घरकाम करायची, आईबरोबर ही घरकाम करायला जायची विविध घरांमध्ये. आणि तिथे जी मुलं शिकत असायची त्यांचा अभ्यास हिच्या कानावर पडायचा.
हं. अच्छा.
हां, मग हिला दहावीपर्यंत वगैरे सगळा अभ्यास माहिती आहे, पण ती दहावीला बसली नाही
हं.
परीक्षेला, म्हणून ती गंगूबाई नॉन मॅट्रिक आणि लग्न केलं नाही म्हणून कुमारी.
अच्छा.
आता हे कसं आहे ना, कुठल्याही शीर्षकात एक गंमत असली ना की लोकांना ते आधी आवडतं.
<chuckles> खरं आहे.
कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक हे शीर्षक हे वेगळं होतं ना त्यावेळी, आणि त्याच्यामुळे ती आवडली.
हो.
मग त्या
आणि आयडेंटिटी म्हणजे शीर्षक हे पण आयडेंटिटी होतं खरं तर.
हो, आणि ते असतंच म्हणजे की तुमचं नावातलं वेगळेपण हे फार महत्त्वाचं असतं.
हं.
आणि मग त्या व्यक्तिरेखा म्हणजे मालिका क्षेत्र हे व्यक्तिरेखा आवडल्या लोकांना की मालिका आवडतात, व्यक्तिरेखांसाठी लोक मालिका बघतात.
बरोबर. नक्कीच.
आणि गंगू आणि चू घराघरात गेले, म्हणजे ते सगळ्यांनाच माहिती आहे, आजही त्यांची तीच ओळख आहे.
हो. नक्कीच.
हा, त्याच्यामुळे
आणि सगळ्यांसाठी खूप म्हणजे ते आयडेंटिटी म्हणजे पंढरीनाथ असेल म्हणा किंवा निर्मिताई आजही त्या सगळ्याबद्दल भरभरून बोलतात.
हो हो हो
धुडगूसबद्दल मला ऐकायला आवडेल, कारण धुडगूस हा एका म्हणजे तू कॉमेडीचा बाज सोडला नाहीस तुझा, पण ब्लॅक कॉमेडीच्या रूपामध्ये लोकांसमोर तू तो चित्रपट मांडलास, पण तो विषय खूप गहन होता किंवा विषय खूप दखल घेण्यासारखा विषय होता, तर त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल.
हो हो, बरोबर. मुळात धुडगूस ही युद्ध नावाची कथा आहे राजन खान जे आपले मोठे लेखक आहेत त्यांची, आणि गिरीश साळवी आमचा जो मित्र अभिनेता, तो आता नाही आहे दुर्दैवाने आपल्यात, त्याला ती कथा आवडली होती आणि त्याला सिनेमा करायचा होता ह्याच्यावर.
हो, खरंय.
आणि तो सतत आपल्याबरोबर असायचा, म्हणजे गंगूबाईचं शीर्षक गीत त्याने लिहिलं होतं किंवा तो सतत.
हो.
आणि तो एक दिवशी मला म्हणाला की राजेश, एक कथा आहे अशी अशी, तर त्याच्यावर सिनेमा करायचा आहे आणि तो तू दिग्दर्शित करायचा आहे.
म्हटलं निर्माता कोण? तो म्हणाला मी निर्माता असणार. म्हटलं काय वेळ लागलाय का, कुठनं आणणार पैसे?
अरे बाप.
नाही ते बघेन मी, घर घाण टाकेन, हे करेन. म्हटलं मी नाही दिग्दर्शित करणार, तू असलं काही करणार असशील तर. मग सुदैवाने त्याचे मित्र बरोबर आले, म्हणजे सतीश मोरे आणि तांबे वगैरे, सुनील तांबे आणि अजून. आणि मग ती धुडगूसची आमची एक सुरू झालं काम करायचं. साधारण आम्ही एक वर्षभर त्याच्या स्क्रिप्टवर काम करत होतो. मी, गिरीश साळवी, बरेच आमचे मित्र, माझे सगळे सहाय्यकसुद्धा आम्ही त्या मीटिंग्सना असायचो. अनेक ड्राफ्ट्स केले स्क्रीन प्लेचे. आणि मग तो त्याचे संवाद मी लिहिले होते. आणि जेव्हा त्याचं कास्टिंग करायचं झालं, कारण खूप व्यक्तिरेखा होत्या त्याच्यामध्ये, साधारण एक 20-25 महत्त्वाच्या व्यक्तिरेखा होत्या.
हो.
आणि मग कास्टिंग बजेट जास्त नव्हतं, पहिल्यांदाच निर्मिती करत होते निर्माते सगळे. मग आम्ही जे अपेक्षित होते कलाकार त्या सगळ्यांना आम्ही स्क्रिप्ट पाठवलं की तुम्हाला हा रोल तुम्ही करावा अशी आमची अपेक्षा आहे, तुम्ही वाचून सांगा.
बरं.
आणि सगळे जे म्हणजे मोठमोठी नावं होती, म्हणजे निर्मितीताई होत्या, संजय नार्वेकर, भरत जाधव, सुहास पळशीकर, उदय सबनीस, अविनाश नारकर, शरद पोंक्षे, म्हणजे कोण नाही, हेमांगी तर हिरोईनच होती.
हेमांगी कवी. <laughs>
आणि बरेच, म्हणजे आता नावं एवढी घेत बसलो तर खूपच आहेत.
खरंय खरंय.
आणि ते सकाळी दुपारी स्क्रिप्ट पडलं, रात्री आमच्या त्यांचे सगळ्यांचे फोन यायला लागले, सगळ्यांचे, अरे काय मस्त सिनेमा लिहिलेला झालाय तुमचा, आम्ही करणार. आणि मग बजेटचा विषय, नाही नाही नाही, बजेट हा आमच्यासाठी विषयच नाही आहे, तुमचं जे बजेट असेल त्याच्यात आम्ही करणार. कारण मुळात स्क्रिप्ट सगळ्यांना आवडलं, कथाच उत्तम होती.
क्या बात.
आणि ती कथा म्हणजे एका मिलिटरीतल्या एक तरुण, लग्न होतं त्याचं घाईघाईत, आणि दुसऱ्या दिवशी त्याला बॉर्डरवर जावं लागतं, युद्ध झालंय म्हणून.
हो.
आणि काही दिवसात बातमी येते तो गेला, कळलं. आणि मग त्याची जी बायको आहे तिची काय ही नातेवाईक आणि कुतरओढ करतात. पहिल्यांदा ती पांढऱ्या पायाची म्हणून हाकलून द्यायला लागलेली असतात. मग काही दिवसांनी सरकार जाहीर करतं की जी पत्नी आहे, विधवा पत्नी त्या सैनिकाची, तिला <clears throat> 25 lakh रुपये त्यावेळचे आणि काही जमीन देण्यात येईल. मग सगळ्यांनाच ती हवीशी होते. आणि माणसातलं जनावर, पण ते पुन्हा ब्लॅक कॉमेडीत आहे ती ट्रॅजेडी, पण ब्लॅक कॉमेडीतनं सगळ्यात कठीण असतं ब्लॅक कॉमेडी, कारण घसरलं तर खूप घसरू शकतं. सुदैवाने आमच्या संजय जाधवांसारखे सिनेमॅटोग्राफर मिळाले म्हणून सिनेमा मोठा झाला.
हो.
अनेक लोकांनी मदत केली. माझा भाऊ एडिटर होता रोहन, मला पुरस्कारही खूप मिळाले.
बरोबर.
धुडगुसला मला मिळाला, रोहनला मिळाला, हेमांगीला मिळाला. पण कसं एक हे कसं असतं योगायोग, दुर्दैवी योगायोग कसा, आमचा 21 नोव्हेंबरला 2008 साली सिनेमा रिलीज झाला मला वाटतं, आणि 26 नोव्हेंबरला मुंबईवर टेररिस्ट अटॅक झाला.
अटॅक झाला.
आणि हाऊसफुल असलेला सिनेमा म्हणजे सगळंच बंद झालं ना.
खरंय.
म्हणजे जो विषय होता अतिरेक्यांच्या हल्ल्यात एक जवान शहीद होतो, तीच गोष्ट या सिनेमाच्या बाबतीत पण झाली.
तेच घडलं. हो.
पण तो सिनेमा करताना इतकी मजा आली, म्हणजे एक मिशन म्हणून आम्ही सगळे करत होतो. कोल्हापूरला एक महिना शूटिंग केलं, व्हॅनिटी बिनिटी मेकअप रूम वगैरे असं काही नव्हतं मे महिन्यात उन्हाळ्यात, पण कुणी कुरबुर केली नाही. असं तंबू टाकलेले होते, सगळे मस्त मजा करत बसलेले असायचे. शॉट आला की अनवाणी बिनवाणी धावायला पण तयार असायचे. शेवटी मला काय वाटतं ना, तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट मिशन म्हणून करताना तेव्हा तुमच्याबरोबर लोक उभी राहतात. व्यवसाय म्हणून करायला लागलात की लोक पण व्यवसाय बघतात. सो मिशन म्हणून कुठलीही गोष्ट तुम्ही करावी आणि मी त्याच मनोवृत्तीने कुठलंही काम करतो, मिशन म्हणून प्रत्येक गोष्टीकडे बघतो.
आत्ता सुद्धा तू एक मिशन हातामध्ये घेतलेलं आहेस आणि ते म्हणजे नाट्य चळवळ, जी तू पुनरुज्जीवित केलेली आहेस आणि आत्ता अनेक मुलांना तू धडे देतोयस.
कार्यशाळा.
खरं तर मला या ठिकाणी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. तुझे दोन शिष्य आज संपूर्ण महाराष्ट्रात धुडगूस घालतायत असं म्हणायला हरकत नाही, चंद्रकांत कणसे आणि भीमराव, की ज्यांनी खूप चांगले सिनेमे दिले.
हो, भीमराव, हो भीमा नाही,
दगडी चाळ दिला चंद्रकांत कणसेने.
हो हो.
तर शिष्यांना घडवणं आणि शिष्यांनी घडणं काय तुला या संदर्भात वाटतं? कारण नवीन पिढीसाठी ते खूप महत्त्वाचं ठरेल.
नाही, मुळात मी शिष्य गुरु असं फरक नाही म्हणत, मी मित्र मानतो त्यांना, सगळे माझे मित्र आहेत. मला जे माझ्या काम करताना माझ्या गुरूंकडून किंवा सगळ्या सिनियर्सकडून जे जे शिकायला मिळालं, बरं वाईट, काय करावं काय करू नये हे सुद्धा विविध अनुभवातून, ते मी त्यांना सांगतो. असं वेगळं शिकवणे प्रॅक्टिकल मी करून घेतो त्यांच्याकडून, की लेक्चर्स देऊन नाही करत.
बरोबर.
की आत्ता जी माझ्या कार्यशाळेत सृजन द क्रिएशनच्या मुलं येतात त्यांना मी प्रॅक्टिकली करायला लावतो. मुळात भाषा हा मोठा प्रॉब्लेम आहे आता सध्याचा, कारण बरीच मुलं ही कॉन्व्हेंटमध्ये शिकतात, त्याच्यामुळे ते वाचन जे आहे ते देवनागरीतलं वाचन त्यांचं संपलेलं आहे, थांबलेलं आहे.
हो.
ते रोमनमध्ये वाचतात, त्यामुळे अनेक शब्दांचे उच्चार त्यांना करता येत नाही. उदाहरणार्थ ण, ण हा शब्द हळूहळू मराठीतून गायब होईल की काय, जशी माणसाची शेपटी गायब झाली अशी भीती वाटते, कारण त्याच्यावर संस्कारच होत नाहीत अनेक मुलांवर. मग ते पहिल्यांदा भाषा, बोलीभाषा सगळ्या ग्रेट आहेत, त्या बोलल्याच पाहिजेत.
खरं आहे.
बोलीभाषा ह्या सगळ्या भाषांचं उगम बोलीभाषा आणि ती छानच आहे.
ती संस्कृती आहे खरं तर. बरोबर.
पण जेव्हा तुम्ही प्रमाण भाषा, शुद्ध अशुद्ध नाही म्हणून, जेव्हा तुम्ही प्रमाण भाषा विशेषतः या क्षेत्रामध्ये तुम्हाला एखादी व्यक्तिरेखा आली तसं बोलणार आहे, ते तसं बोलता आलं पाहिजे. मग तुम्ही कोकणातला आहे, मी संगमेश्वरी बोलणार तर असं नाही होऊन चालणार ना, की मी नट आहे तर मला कुठली भूमिका मिळेल.
खरं आहे.
मला समजा विदर्भातल्या एखाद्या माणसाची भूमिका मिळाली तर मी इतकं अस्खलित मला तिकडची वैदर्भीय भाषा बोलता आली पाहिजे की लोकांना संशय नाही आला पाहिजे की हा कोकणातला माणूस आहे. आणि हे महत्त्वाचं असं मला वाटतं. त्या बेसिक गोष्टी आहेत, नंतर बॉडी लँग्वेज वगैरे ते करता करता, आणि मी एकांकिका स्पर्धा करायला लावतो, राज्यनाट्य स्पर्धा करायला लावतो, त्याच्यामुळे मलासुद्धा एक फ्रेश मी राहतो कायम, मलाही खूप शिकायला मिळतं. कारण हे कसं असतं ना, ही रेसिप्रोकेटिंग प्रोसेस आहे, की असं नाही की मी दे, समोरूनही मिळते, ऊर्जा मिळते.
खरं आहे, खरं आहे.
आणि सतत एक 25-30 मुलांबरोबर वावरल्यामुळे ना आपण एक अजूनही तो स्पर्धेचा, हा मी माझं झालं, मी आता व्यावसायिक झालो, ही जी वृत्ती डोक्यात जाते ना ती राहत नाही.
ती ऊर्जा आपल्यात पण येते. खरंय.
त्याच्यामुळे मजा येते, उत्साह येतो.
पण आत्ता असं नेहमी ओरड केली जाते की OTT येत आहे, समाज माध्यमं स्ट्रॉंग होत आहेत, बाकीच्या यूट्यूब स्ट्रॉंग झालेलं आहे आत्ता, तर या सगळ्याचा परिणाम या व्यवसायावरती होईल किंवा नाटकं लोप पावत जातील, सिरियल्स बघणार नाहीत, सिनेमे थिएटर्समधून गायब व्हायला लागतील, असं सगळं जे चर्चा नेहमी होते या निमित्तानं, तुला वाटतं असं?
हा बरोबर. नाही, काय आहे, नाटकाबद्दल तर असं बोललं जातं की theatre always seems to be die but never die. नाटक मरेल मरेल असं कायम वाटत राहिलं पूर्वीपासून, जेव्हा ही माध्यमं आली नव्हती, पण नाटक वाढत राहिलं.
बरं.
आज करोनाच्या काळामध्ये, करोनामध्ये असं वाटलं की आता नाटक संपलं, पण करोनानंतर नाटक वाढलं.
हम्म.
मराठी नाटक, मराठी सिनेमाला लोक जात नाहीत, जे 100 रुपये 200 रुपये तिकीट आहे, पण 500 रुपयाचं तिकीट काढून नाटकाला जातात.
हम्म.
लोकांना जिवंत कला बघायची असते.
खरंय.
त्यामुळे कितीही ही माध्यमं आली, OTT येवो, उद्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIचं काही काही येवो, पण नाटक किंवा जिवंत कला ज्या आहेत त्या कधीच मरणार नाहीत, कारण ती भूक आहे लोकांची जिवंत बघण्याची.
हो.
आणि नाटक करणारा माणूस हा आयुष्यभर नाटक करत राहणार, तो कितीही मोठा कुठल्याही माध्यमात गेला तरी, कारण ती जी एनर्जी लाईव्ह प्रेक्षकांची मिळते, ते समाधान मिळतं, ते तुमच्या दुसऱ्या ह्या मीडियामध्ये मिळत नाही. त्याचं कौतुक होतं, नाव होतं, पण समाधान, आनंद जे मिळतो 2-3 तासाचा प्रयोग संपल्यानंतर जे होतं ते समाधान फक्त नाटकातच मिळू शकतं, नटांना आणि प्रेक्षकांना सुद्धा.
हम्म. नवीन पिढीबरोबर तू वावरतोयस, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते अगदी 30, 40, 50 वर्षाची माणसं पण तुझ्याकडे आता शिक्षण घेण्यासाठी येतात.
हो, 70 70, हो हो हो.
काळातला फरक या सगळ्यांमध्ये जाणवतो?
हां, म्हणजे आत्ताची पिढी स्मार्ट आहे.
हम्म.
म्हणजे स्मार्टनेस आणि हुशारी म्हणजे इंटेलिजन्स ह्याच्यात फरक आहे ना. स्मार्ट आहे पण थोडंसं वरवरचं झालेलं आहे सगळं, उथळ झालं आहे की ती सिमेंटीकरण झालं ना सगळं, कॉन्क्रिटीकरण, पाणी मुरत नाही आतमध्ये, कळलं.
हम्म. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, शहरांमध्ये राहून ना सगळं असं त्वरित फास्ट इन्स्टंट झालेलं आहे.
हां, इन्स्टंट पाहिजे.
लगेच का यश हवं लगेच, आणि लगेच डिप्रेस पण होतात, कारण ते कसं नसतं ना, कुठलीही गोष्ट पेरल्यानंतर उगवायला काही काळ नैसर्गिकच नियम आहे तो, कळली नाही की तसं तो विसरले जातात.
हो. हम्म, हम्म. खरंय.
तर घाई आहे, घाई आहे, क्विक. आणि एक मग एखाद्या मालिकेत चमकलं रील्समध्ये, मग रील्सला लाईक्स आले, मग असं वाटतं की अरे हां आता झालो प्रसिद्ध.
हम्म. व्ह्यूज.
नाही आले की डिप्रेशनमध्ये आत्महत्या वगैरे पण करतात मुलं. मग एखाद्या मालिकेत आले, लोक ओळखायला लागतात, फोटो काढतात, सुपाऱ्या मिळतात, त्यांना वाटतं की आपण झालो स्टार.
हो, अगदीच.
कळलं? पण तसं नसतं ना की तुम्ही तुमचा पाया भक्कम केला पाहिजे.
हं.
म्हणजे मी तुला गंमत सांगतो, एक उदाहरण आहे छान. आम्ही जिथे बोरिवलीला ज्या हॉलमध्ये माझी कार्यशाळा आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात, तिथे बाहेर मागच्या बाजूला असं सिमेंटचं हे केलं त्यांनी, पण तिथे पिंपळाचं रोप उगवायचं दरवर्षी सिमेंटमधून ना.
बरं. हं. अच्छा. हं.
आणि तिथे सफाई कामगार जे दादा होते ना, तिथे कापून टाकायचे तेच. त्यांना 2-3दा सांगितलं, 2-3 वर्षांनी, वो मत काटो, वो ये पेड भगवान का पेड आहे, तरी कापायचं.
हं.
यावर्षी आम्ही ठरवलं की आपण ते वाढवायचं.
अच्छा.
मग त्याला आम्ही कुंपण घातलं आणि त्याला मग ते असं वाढेल, आता कधीतरी मोठं होईल, ते पिंपळाचा वृक्ष होईल. तर मला असं म्हणायचं होतं की त्या सिमेंटमधून सुद्धा ते त्याची जी उर्मी आहे जगण्याची पिंपळाच्या झाडाची, कळलं, पाणी नाही काय नाही, सिमेंटमधनं ते दरवर्षी उगवतंय.
हं.
हा आदर्श आहे माणसाने आपण घ्यावा की त्याची का उगवतंय वर हजारदा तोडल्यावर सुद्धा, कारण त्याची मुळं खोल गेलेली आहेत.
खरंय, खरंय. हं.
जर तुमची मुळं खोल मातीत रुजलेली असतील ना, तर तुम्ही कितीही संकटाने तुम्हाला छाटलं वरनं ना, तरी तुम्ही पुन्हा पुन्हा उगवत राहणार.
खरंय.
आणि तो पिंपळाचा वृक्ष, सृजन वृक्ष आम्ही नाव ठेवलंय त्याला.
वाह!
हां, आणि त्याला म्हणजे हा आदर्श आहे, हा झाडांचा आदर्श ठेवा, निसर्गाचा आदर्श ठेवा. निसर्ग आपल्याला खूप शिकवतो, खूप शिकवतो निसर्ग. म्हणून खेड्या गावातली मुलं किंवा खेडेगावातून येतात जातात तिकडे, ती जास्त काळ टिकतात, जास्त सकस काम करतात, कारण त्यांनी निसर्ग जवळून बघितलेला असतो.
खरंय.
शहरातल्या मुलांना सुद्धा पिकनिकला 2 दिवस घेऊन जाऊन नाही होत.
<chuckles>
तिथे जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी 15-20 दिवस महिनाभर ठेवलं पाहिजे मुलांना. निसर्गाशी जवळीक साधली पाहिजे, तर त्या मुलांना आयुष्य कळेल.
खरंय. मला थोडंसं ना वेगळ्या विषयाकडे जायचंय. खरं तर आत्ता एक घर बांधणी संदर्भात, म्हाडाच्या संदर्भातली एक चर्चा आपण आत्ता समाज माध्यमांमध्ये बघितली.
हा, हो,
तू एक लेखक आहेस स्वतः, दिग्दर्शक आहेस, अभिनेता आहेस, तू सगळ्याच फॉर्ममध्ये काम केलंयस. पण जे फक्त लेखक म्हणून काम करतायत त्यांच्याकरता म्हणून त्यांना त्यातून वगळण्यात आलंय म्हणा किंवा परफॉर्मिंग आर्ट करणाऱ्या कलाकारांना घरं अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे आणि त्याची चर्चा आत्ता समाज माध्यमामध्ये खूप आहे.
हो,
तर एक लेखक म्हणून तू या सगळ्याकडे कसा पाहतोस?
नाही, मुळात हा सरकारी असा नियम असेल की लेखकांना कलाकार मानणार नाही, असा जर नियम असेल तो त्याची खात्री जमा करायला पाहिजे खरं तर.
हं.
तर फार दुर्दैवी आहे, कारण परफॉर्मिंग आर्टिस्ट फक्त कलाकार आणि लेखक कलाकार नाहीत.
हं.
म्हणजे काय, म्हणजे तुम्ही जो मूळ आहे, मूळ पुरुष आहे त्या सगळ्या कलाकृतीचा, त्यालाच तुम्ही नाकारताय.
हं.
कळलं की जो जन्माला घालतो तो लिहितो म्हणून सगळं पुढे होतं ना, तो कलाकार नाही मग कोण आहे?
खरंय.
त्याला काय म्हणायचं मग लेखकाला? कलाकार नाही मग म्हणायचं काय? म्हणजे शेतकरी आणि लेखक हे जे पिकवतात त्यांच्यावरच आपण अन्याय करणार का?
तर तसा नियम असेल खरंच, आणि तो मला वाटत नाही आपलं महाराष्ट्र राज्याचं सगळी सरकार ही संवेदनशील आहे, कलाकारांना जपणारी आहेत, त्यांचा आदर राखणारी आहेत. पण असं चुकून नियम झाला असेल, काही गैरसमजुतीतून झाला असेल, तर तो बदलला पाहिजे. कारण लेखकांवर तसा सतत अन्याय होतोच, वेगवेगळ्या प्रकारे लेखकांवर अन्याय होतोच.
आणि आपण सातत्यानं ही चर्चा करतच होतो, म्हणजे नाव देण्यावरून म्हणा किंवा नियमावलीत.
हो, सगळे अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. मी तुला उदाहरण सांगतो. <clears throat> रंगभूमी परिनिरीक्षण मंडळ, सेन्सॉर बोर्ड आहे जे आपलं महाराष्ट्र राज्याचं नाटकाचं सेन्सॉर बोर्ड आहे.
हो.
तिथे तुमचं स्क्रिप्टमध्ये आक्षेपार्ह काही आहे तेवढं तपासलं जातं आणि हे प्रयोग करायला मान्यता देतात.
बरोबर.
पण ते नाटकाचं नाव तुमच्या नावावर रजिस्टर होत नाही.
अच्छा.
कळलं? हे किती दुर्दैवी आहे.
बर.
तुमच्या नाटकाचं नाव सिरियलला कोणी वापरू शकतं, चित्रपटाला कोणी वापरू शकतं, तुम्ही काही करू शकत नाही.
अरे बापरे.
कळलं? हे कोणालाच माहिती नाही आहे. याच्यावर सुद्धा आम्ही निवेदन दिलं गेल्या वर्षी सांस्कृतिक मंत्र्यांना की हे असं नाही पाहिजे ना. आम्ही कुठे एखादा गरीब लेखक कॉपीराईटसाठी दिल्लीला जाऊ शकतो का? 25,000 रुपये खर्च करू शकतो का? नाही. मग त्या सेन्सॉर बोर्डात नाटकाबरोबर, त्या नाटकाच्या कंटेंटबरोबर त्याचं नाव पण त्याच्या नावावर लागलं पाहिजे.
नावावर लागलं पाहिजे.
आता मालिकांना नाटकांची, जुन्या नाटकांची नावं लावायला लागलेत, गीतकारांच्या ओळी लावायला लागलेत. त्या ओळी सुचणं, ती नावं सुचणं सोपं आहे का? कळलं का? की म्हणजे फुलाला सुगंध मातीचा, हे शीर्षक सुचणं सोपं आहे का?
हो, नक्कीच.
आता उद्या हिमालयाची सावली सुद्धा एखाद्या सिरियल करतील, रायगडाला जेव्हा जाग येते सारखं नाव घेऊन सिरियल करतील. मग लेखक काय करणार?
खरं.
कॉपीराईटसाठी परवडत नाही त्यांना जाणं. दिल्लीला आहे ते सुद्धा, महाराष्ट्रात ऑफिसच नाही त्याचं कॉपीराईटचं, मुंबईत त्याची ब्रँच नाही आहे. कळलं?
त्यामुळे ते तिथेच जावं.
चित्रपटातलं नाव एखादं सुचलं ना तर तू लेखक म्हणून नाही रजिस्टर करू शकत, ते तुझं बॅनर पाहिजे निर्माता म्हणून, तर तू रजिस्टर करू शकतोस.
अरे बापरे.
हा कुठल्या नाही आहे. म्हणजे सुचलंय लेखकाला, म्हणजे तू बॅनर म्हणून रजिस्टर करायचं, म्हणजे चित्रपट महामंडळात जाऊन त्याची फी भरायची, मग तू निर्माता म्हणून तुझं रजिस्टर करायचं बॅनर, त्याचा खर्च करायचा का? हे किती चुकीचं आहे. आणि ह्याच्याकडे आमच्या आम्हा लोकांची, लेखक लोकांची, आजपर्यंतच्या लोकांची ही चूक आहे. त्यांनी कधी ह्याच्या गांभीर्याने दखल नाही घेतली, कधी त्याच्याबद्दल भाष्य नाही केलं, कधी निवेदन नाही दिलं. चाललंय चाललंय. पण आत्ता
पण याला म्हणजे आत्ता एवढ्या वर्षानंतर सुद्धा ही स्थिती तशीच आहे, तर याच्यासाठी कलाकारांमधला समन्वय नाहीये किंवा तो असायला हवा असं काही वाटतं?
हा म्हणजे आता आमची मानाची नावाची जी मालिका नाटक चित्रपट नावाची संघटना आहे, ती आम्ही त्याबद्दल काही ना काही प्रयत्न करत असतो. पण तरी दुर्दैवाने एकत्र येत नाहीत सगळे लोक. मुळात कलाकार हा स्वयंभू असतो, तो त्याच्या त्याच्या धुंदीत असतो.
बरोबर,
युनियन नाही होऊ शकत कलाकारांची, कामगारांची युनियन होऊ शकते.
खरं आहे.
कलाकारांची युनियन करणं, एकत्र आणणं खूप कठीण असतं. एक तर सगळे स्वतंत्र असतात, स्वतंत्र बुद्धिमत्तेचे असतात, सगळ्यांना सगळे मुद्दे पटवून देणं.
सांगणं.
पण जेव्हा हे असे काही मुद्दे येतात आणि जे पटण्यासारखेच आहेत ना, तेव्हा फक्त लेखकांनी नाही, लेखकांच्या बाजूने अभिनेत्यांनी, दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी लढायला पाहिजे की हे चुकीचं आहे म्हणून.
बरोबर, सगळ्यांनी लढलं पाहिजे.
जर अभिनेत्यांवर अन्याय होत असेल तर लेखकांपासून बाकीच्यांनी लढायला पाहिजे. एकत्र येणं ही कलावंतांची का कुठल्याही याच्याची गरज आहे. नाहीतर हे आणि हे क्षुल्लक प्रश्न आहेत खरं तर, इतक्या वर्षात झाले का नाहीत? कारण कुणी त्यांना सांगितलं नाही, कुणी जाऊन निवेदन दिलं नाही की हे बघा हे चुकीचं आहे, हे असं करायला नको, हे बदला. आणि कुठलेही आपले सगळे मंत्री, कुठल्याही सरकारचे मंत्री हे संवेदनशील आहेत महाराष्ट्रातले तरी कलावंतांच्या बाबतीत, ते दखल घेतील त्याची.
खरंय.
पण आता ते होईल, आता आम्ही प्रयत्न करणार आहोत मानाची तर्फे.
नक्कीच खूप छान गप्पा. खरं तर आपल्याकडे मुद्दे आणि खूप आहे, मात्र वेळेची मर्यादा आहे. कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये मी आहे. जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, तुझ्या सगळ्या चाहत्यांना काय सांगशील?
काय आशीर्वाद असू द्यात, प्रेम असू द्यात, आणि मनोरंजनातनं तुम्हाला आनंद देण्याची संधी वारंवार मिळो. रंगदेव तिकडे ही प्रार्थना करतो, ती शक्ती मिळो, बळ मिळो आणि सतत कुठल्या तरी नवीन कलाकृतीतून तुमच्याशी भेट होत राहो. तुम्ही मला आमच्यासारख्या सगळ्या कलावंतांना स्वीकारता, प्रेम करता, ते प्रेम तसंच राहो आणि वृद्धिंगत हो. कारण शेवटी कला हीच माणसाला जगवते.
खरंय.
अन्न वस्त्र निवारा नंतर येते ती कला. आणि तुमच्याकडे जर कलावंत जर कुठेतरी दुःखी असतील, दबलेले असतील, तर मग त्या समाजाला काही फार भवितव्य नाही. त्याच्यामुळे कलावंतांना स्वातंत्र्य हवं, लेखकांना, गायकांना, कवींना त्यांना व्यक्त करण्याची मुभा हवी. कधीतरी भीती वाटते की हळूहळू ती कमी होते की काय, तर आम्हाला थोडंसं मोकळं आभाळ द्या, तुम्हाला आम्ही खूप छान आनंद देऊ. धन्यवाद. <laughs>
नक्कीच. खूप thank you दादा, तू अगदी वेळात वेळ काढून या कार्यक्रमात आलास आणि खूप दिलखुलास गप्पा मारल्यास, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची, पण गप्पा बिप्पाच्या पुढच्या भागात आपण भेटणार आहोत एका नवीन मान्यवर पाहुण्यांना. तोपर्यंत नमस्कार.